जेवढे गाणे बनत असेल ना, तर तेवढे ह्या देवाच्या कृपेने बनवितो महाराज. करता करवितेची कृपा झाली म्हणून आज एवढे गाणे बनवितोय. जर गाणे बनवायचे असतील तर देवाचीच कृपा लागते, त्याशिवाय गाणे येत नाही. सरस्वती आईची, गणपती बाप्पाची कृपा आहे, नाही तर गाणे काय येईल मला? मला सुईचं लिवतं वाचताही नीट येत नाही, तर गाण्याचं तर बाजूला आहे. हा कसा अक्षर जोडितो हे पांडुरंगाचंच हे नाव आहे. याचं त्याच्या नावानंच आम्ही एवढं भरभरून चाललो आहे, कारण कृपा त्याची असते या करता करवित्याची. शेवटपर्यंत तोच आम्हाला आधार देणार आहे, तोच आम्हाला न देणार आहे. तो आमचा राय पांडुरंग आहे. तू देणार आहे, तू करणार आहे, तू करताय, तू साऱ्या विश्वाचा मालक आहे. आम्ही एक थोर थोर संत आहे, आम्हाचा काहीच नाही देवा. आम्ही एक वाऱ्यावाने पान पाचोळ्यावाने आहे, उडून जाणारे माणसं आहे आम्ही देवा. ही तुझी कृपा आहे पांडुरंगा, ही तुझी कृपा आहे विठ्ठला, ही तुझी कृपा आहे. हम काय कुर्बान दिया है तुझ्या बीन के, अरे कुर्बान दिया है तुझे बीन के, ये हरिनाम का घेव, तुझे सत्संगत याद आएगा, मेरा पांडुरंग क्या है. जगासाठी पांडुरंग खूप मोठा आहे. जगाच्या कारणासाठी संतांच्या विभूती, जगाच्या कारणासाठी संतांच्या विभूती. एवढंच बोलायचं आहे मला. जगासाठी संत हे पाहिले पाहिजे महाराज, संतांची जाणून घेतल्या पाहिजे. यथा यथा राजा तथा प्रजा, तशीच ही भक्ती आहे. यथा भक्ती तथा भजन. चाले हरिनामाची कीर्ती, चाले जगभर हरिनामाची कीर्ती. या कीर्तीनंच चालतो आपण. आपण काही लय मोठा नाही देवापेक्षा, देव आपल्यापेक्षा मोठा असतो. एकादश आली पण धरावा, एकादशीचे मान काही ऐकून घ्यावा, काही भजन ऐकावा एकादशीचे. एकादशीच्या दिवशी द जो देव धर्म करतो त्याला चांगल्या गतीला जातो, तो वैकुंठाला जातो, तो स कैलासाला जातो, तो इंद्राच्या स्वर्गात जातो, अनेक अनेक स्वर्गात जातो, तो नरकात जात नाही. म्हणून एवढी कृपा आहे भजनामध्ये. शेवटपर्यंत तुम्ही भजनात राहा, तुम्ही शेवटपर्यंत भजनात राहा, देव तुमचा भला करण्याशिवाय राहणार नाही. देव तुमच्या भजनासाठी खूप मोठा होतो, आधार देतो तुम्हाला तो. आणि तो आधार दिल्यानंतरच तुम्ही एवढे मोठे होत्या करता करवी त्याच्या नावाने. आजपर्यंत जेवढा गायक एखादा साथ देत नसेल तेवढा करता करविता देतो. करता काय तू सगळं करणार आहे, एक दिवस निघून सुद्धा जाणार तूच करता. नमस्कार मित्रांनो, ज्या टायमाला ऐकलं तर त्या टायमाला ऐकावा, ज्या टायमाला नसेल ऐकायचं त्या टायमाला नका ऐकू. निंदा हो करते है तो दुनिया में क्या भला है, निंदा हो करते है तो दुनिया में क्या भला, मेरा हरिनाम तू घेव, तुझं सगळं चांगलं होय. ए पांडुरंगा पांडुरंगा भजनात माय, पांडुरंगा पांडुरंगा हरिनामात माय, पांडुरंगा पांडुरंगा भजनात माय, पांडुरंगा पांडुरंगा हरिनामात माय, पांडुरंगा पांडुरंगा भजनात माय, पांडुरंगा पांडुरंगा हरिनामात माय, पांडुरंगा पांडुरंगा भजनात माय, पांडुरंगा पांडुरंगा हरिनामात माय. विठ्ठलाचे मा विठ्ठलाची एकादश आली संतांचे, विठ्ठलाचे ना विठ्ठलाची एकादश आली संतांचे, विठ्ठलाचे ना विठ्ठलाचे आज आली एकादश संतांचे, विठ्ठलाचे ना विठ्ठलाची एकादश आली संतांचे, विठ्ठलाचे नाव आली संतांची एकादश. हरिनामाचा कराया उद्धार एकादश आली ना, हरिनामाचा कराया उद्धार एकादश आली ना, हरिनामाचा कराया उद्धार एकादश आली ना, हरिनामाचा कराया उद्धार एकादश आली ना. बोलो भजन बाबा बोलो भजन रे, हरिनाम का बोलो भजन रे, अरे बोलो भजन बाबा बोलो भजन रे, हरिनाम का बोलो भजन रे, बोलो भजन बाबा बोलो भजन रे, हरिनाम का बोलो भजन रे, हरिनाम का बोलो भजन रे, बोलो भजन बाबा बोलो भजन रे, हरिनाम का बोलो भजन रे. विठ्ठलाचं नाव बाबा विठ्ठलाचं नाव घे रे, हरिनामाचं रे एकदा तरी नाव, विठ्ठलाचं नाव बाबा विठ्ठलाचं नाव रे, हरिनामाचं एकदा तरी नाव, विठ्ठलाचं नाव घे रे विठ्ठलाचं नाव, हरिनामाचं रे एकदा तरी नाव घे नाव, विठ्ठलाचं नाव घे रे विठ्ठलाचं नाव, हरिनामाचं रे नाव घे रे नाव, विठ्ठलाचं नाव घे रे विठ्ठलाचं नाव, हरिनामाचं नाव घे रे नाव घे रे नाव. जय जय श्री कृष्ण एकादशा, जय जय श्री कृष्ण एकादशा, जय जय श्री कृष्ण एकादश, जय जय श्री कृष्ण एकादश. ज्यांना माता पिता नाही त्यांची एकादश आहे रे, विष्णूला आई बाप नाही, शंकराला आई बाप नाही, त्यांच्या एकादश आहे रे. माता पिता आदी शक्ती मुक्ताबाई सांगेल, एकादश धरा हरिनीती भजनाचे, मदामारी हारे हाक मारते ना, विठ्ठलाच्या भजना देव दिसतो ना. जय कृष्ण जय हरिनाम जय विठ्ठला. आवडले तर सांगा दादानो. करता करविताचं हे एक गंमत असते या शास्त्रामध्ये, कम करता करवितेची गंमत आहे. गंमत आली रे हरिनामाची, एकादशीच्या दिवशी गंमत आली रे हरिनामाचे एकादशीच्या दिवशी गंमत आली रे, गंमत आली रे एकादशीच्या दिवशी. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी. गंमत आली रे एकादशीच्या दिवशी, गंमत आली रे एकादशीच्या दिवशी, गंमत आली रे हे हरिनामाचे एकादशीच्या दिवशी. जय करता करविता सरस्वती आई गणपती बाप्पा.